देव सर्व कार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचताने स्मरे नित्य वेदवाणी परिवर्तते. चरित्रं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम् एक एकमक्षरं पुसमपातकनाशनम्. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रिय बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो जात्या वेद प्रतिपाद्या जय आत्मरूपा.
जय जय संसवेद्या
देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्मशेष तेची मूर्ती सुरेश जेथ वर्ण वपु निर्दोष मिरवतासे. स्मृती तेची अवयव एकांगिक भाव तेथ लावण्य ठेव अर्थ शोभा. अष्टादश पुराणे तेची मणी भूषणे पद पद ती ठेवणे प्रमेय रत्नांची. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान स्वामी महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान स्वामी महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. लक्ष्मणेर नाम दोध सारिते चतुनरथ रावण केला हातो हात संग्रामात सपोटी.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान स्वामी महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गणेशाला वंदन. गुरुवर्य नाथमाऊली यांना साष्टांग दंडवत आणि श्रोते मंडळीला लोटांगण घालून या ठिकाणी कथेला प्रारंभ. राजा रावणाचं आणि लक्ष्मणाचं युद्ध चालू आहे.
युद्धामध्ये रणांगणाच्या ठिकाणी लक्ष्मणानं राजा रावणाच्या रथाचा ध्वज, पताका आणि त्याचं छेदन केलेलं आहे.
चला, एक कळस बाकी महिलांनी चला.
आणि छेदन केल्याच्या नंतर राजा रावण हताहत झालेला आहे. त्या ठिकाणी राजा रावण गोंधळून गेलेला आहे. काय करावा, लक्ष्मणाबरोबर युद्ध कसं करावा, हा त्या ठिकाणी राजा रावणाला काही सुचेना असं झालेलं आहे.
रणे लक्ष्मणे केला विरात, तो राग न माने लंकानाथ, विभीषणे केला अस्त्रघात, तयासी टपता मारवया.
आणि राजा रावणाच्या रथाचं छेदन आणि ध्वजाचं छेदन लक्ष्मण रायाने केलेलं आहे, पण त्या गोष्टीचा राग राजा रावणाला येत नाही. राजा रावणाचा बंधू असणारा विभीषण यानं रथाचे घोडे मारलेले आहेत आणि रथाचे घोडे मारल्यामुळं त्या विभीषणाचा राग अतिशय राजा रावणाला येऊ लागलेला आहे. कारण हा त्याचा सक्का बंधू आहे. सक्का बंधू असताना आपल्यापासून दूर गेलेला आहे. दूर जाऊन प्रभू रामचंद्राशी त्या ठिकाणी सलगी केलेली. प्रभू रामचंद्राच्या बाजूनं युद्ध करायला आलेला आहे आणि युद्ध करायला आल्याच्या नंतर अश्व जे आहेत घोडे, रथाचे घोडे त्या ठिकाणी विभीषणानं मारलेले आहेत.
ब्राईटनेस कमी केलं, ब्राईटनेस
या ठिकाणी अतिशय राग राजा रावणाला आलेला आहे आणि राग येऊन पुढे काय करत आहे?
लक्ष्मणा झालिया परता, करीन विभीषणाची या घाता, तो सांडोने शरणागता, लक्ष्मण धरता विसंबी.
आणि त्या ठिकाणी राजा रावणानं विचार केला, लक्ष्मण थोडा बाजूला झाल्याबरोबर मी विभीषणाचा घात करीन. पण त्या ठिकाणी लक्ष्मण हा एक क्षण पण विभीषणाच्या बाजूला जात नव्हता. विभीषणाचं शरणागत आहे विभीषण, त्याचं संरक्षण करणं हे प्रभू रामचंद्राचं आणि लक्ष्मणाचं कार्य आहे. त्या ठिकाणी राजा रावण विभीषणाला मारण्यासाठी टपत आहे, पण तो शरणागत आलेला आहे, आपल्या बाजूला आलेला आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी लक्ष्मण त्यांच्यापासून बाजूला नाही, लक्ष ठेवून त्या ठिकाणी लक्ष्मण जे आहे.
धीर ना धरेत रावणा, परत नव्हेच या लक्ष्मण, विभीषणावरी आपण आती निर्वाणा मांडिली.
राजा रावणानं विचार केला, लक्ष्मण बाजूला जात नाही, बाजूला जात नाही या गोष्टीचा विचार केला. त्या ठिकाणी चिंतेमध्ये राजा रावण पडलेला आहे, धीर धरवत नाही. त्या ठिकाणी अतिशय विकळ अवस्था राजा रावणाची झालेली. राजा रावणाने विचार केला, आता हा बाजूला जात नाही, असाच आता बाणाचं त्या ठिकाणी बाण मारून विभीषणाचा घात करायचा विचार केला आणि राजा रावण पुढे काय करू लागलेला आहे?
घोडे मारिता रावणा वेगी रथ सांडून या जाण, मारावया विभीषण करुनी उड्डाण दाविनाला.
त्या ठिकाणी राजा रावणाने विचार केला, बिभीषणाचा घात करायचा आहे. घोडे मारले, त्या ठिकाणी रथाचं संपुष्टात आलेलं आहे. आता रथामध्ये थांबून युद्ध करता येणार नाही. राजा रावणाने विचार केला, रथामधून भड दिशेने खाली उडी मारली आणि आताची आता जाऊन बिभीषणाचा घात करील असा विचार केला आणि पुढे काय केलेला आहे?
विभीषण देखुनिया सृष्टी जात खावया संकट अवळटी, तयाचिया निळाचिया रक्त गोटी ऐसा जशा कंठे शोभला.
राजा रावणाला बिभीषणाचा अतिशय राग आलेला आहे. बिभीषणाकडे धाव घेतलेली. बिभीषण समोर दिसल्याबरोबर राजा रावणाच्या तळपायाची आग मस्तकाला गेलेली. कर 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 दात खायला लागलेला आहे आणि त्या ठिकाणी अतिशय डोळे मोठे मोठे करून बघू लागलेला आहे. आता कधी ह्या बिभीषणाचा घात करू असा विचार केला आणि त्या ठिकाणी पुढं काय करू लागलेला आहे?
घे घे यावे शांते ऐसी अभिमंत्र शक्ती सोडिल्या विभीषणा प्रती लंकापती सपोटी.
त्या ठिकाणी राजा रावणाने विचार केला, एकच बाण मारायचा पण त्याचा सपडा साफ झाला पाहिजे, बिभीषण उरला नाही पाहिजे, बिभीषणाचा घात झाला पाहिजे. असा त्या ठिकाणी निर्वाणीचा बाण काढला, मंत्र जपले आणि त्या ठिकाणी बिभीषणावर सोडू लागलेला आहे.
रावणे सोडिता शक्ती लक्ष्मणे बाणावरती त्रिधा छदून पाडिली सिद्धी निज शरणार्थी रक्षिला.
त्या ठिकाणी राजा रावणाने निर्वाणीची शक्तीची निवड केलेली, बिभीषणावर सोडलेली. बिभीषणावर शक्ती त्या ठिकाणावर कडकड कडकड असा आवाज केलेला आहे. शक्ती बिभीषणाकडे निघलेली ती लक्ष्मणानं पाहिली. लक्ष्मणानं पाहिल्याबरोबर बाण सज्ज केला, बाण सोडला आणि त्या शक्तीचे तीन तुकडे त्या ठिकाणी भूमीवर पडलेले आहे.
राखवया विभीषणा पाठे राखा लक्ष्मणा पाहू ना शके रावण शक्ती छदून सांडिली.
त्या ठिकाणी शरणागताला मारण्यासाठी, बिभीषणाला मारण्यासाठी निर्वाणीची शक्ती राजा रावणानं सोडलेली, परंतु लक्ष्मण बाजूला जात नाही. लक्ष्मण बिभीषणाचा घात होत नाही या गोष्टीचा राजा रावणानं विचार केला. आता काय करावा असा विचार त्या ठिकाणी राजा रावण करू लागलेला आहे.
शक्ती छेदिली लक्ष्मणे, ऐसी देखून या रावणे, दुसरी शक्ती सजलिया तेणे, विभीषण प्राणे घेवया.
आणि त्या ठिकाणी राजा रावणाने विचार केला, पहिली शक्ती सोडली, पहिल्या शक्तीचं छेदन लक्ष्मणाने केलेलं आहे. आता विभीषणाचा घात करण्यासाठी दुसऱ्या शक्तीचं त्या ठिकाणी नियोजन केलं आणि नियोजन करून राजा रावण दुसरी शक्ती विभीषणाचा जीव घेण्यासाठी, घात करण्यासाठी सोडू लागलेला आहे.
विभीषणाचा घेवया प्राणा, तुझी शक्ती सजवी रावण, निवारून या जाता लक्ष्मण, दोघे जण मारी.
या ठिकाणी राजा रावणानं शक्ती, निर्वाणीची शक्ती काढलेली. आता विभीषणाचा घात करायचा असा विचार केला. शक्ती सोडू लागलेला आहे. शक्ती सोडली आणि जर त्या ठिकाणी लक्ष्मण जर आडवा आला तर लक्ष्मण आणि विभीषण एकाच बाणानं दोघांचा घात होईल. या पद्धतीची त्या ठिकाणी निर्वाणीची शक्ती राजा रावण सोडू लागलेला आहे.
शक्ती आणि वरया धरोना सर्वे तोडून या रावण, आणू लक्षणिया विभीषण, सूर्यापन अति कोपी.
या ठिकाणी राजा रावणानं शक्ती हातामध्ये घेतलेली, त्याच्यावर मंत्र जपलेला आहे, बाण सज्ज केला आणि त्या ठिकाणी विभीषणाचा घात करण्यासाठी राजा रावण निर्वाणीची शक्ती सोडू लागलेला आहे.
करावया बंधूचे समाप्ती, घेवया आणि विष हाती, प्रळया विजय तुलया तृप्ती, जनानी शक्ती कडकरी.
आणि त्या ठिकाणी राजा रावणाने निर्वाणीची शक्ती काढलेली, बंधूचा नाश करायचा, विभीषणाचा नाश करायचा विचार केला आणि त्या ठिकाणी बाण सज्ज केला आणि शक्ती सोडलेली. शक्ती कडकड कडकड असा आवाज देऊ लागलेली. निर्वाणीची शक्ती आहे, या ठिकाणी त्याचं निवारण करता येणार नाही असा विचार राजा रावणाचा आहे.
शक्ती आणि वरया दारुणा जाणून या विभीषण, म्हणे माझे यान वंचिती प्राण, अनुप मरण मज आली.
आणि त्या ठिकाणी राजा रावणाने शक्तीची निवड केलेली, शक्ती सोडलेली, शक्ती बघितली विभीषणानं. विभीषण त्या ठिकाणी घाबरलेला आहे. विभीषण म्हणू लागलेला आहे, राजा रावणानं निर्वाणीची शक्ती सोडलेली, आता या शक्तीच्या बाणामधून माझा जीव वाचू शकत नाही, माझं मरण जवळ आलंय, आता मी निश्चित मेल्याशिवाय राहत नाही, असा विभीषण त्या ठिकाणी विचारामध्ये पडलेला आहे.
विभीषणा चिंताक्रांता, तेवया सुमित्र पावला तेथ, पाठीशी घालून या शरणागत, अभयांत पिला.
आणि त्या ठिकाणी राजा रावणाने शक्ती सोडलेली, बिभीषणाचा घात होऊ पाहत आहे असा विचार विभीषण करत आहे. आणि तेवढ्यामध्ये लक्ष्मणजी त्या ठिकाणी गेले, शरणागताला बिभीषणाला पाठीमागं सारलं आणि त्या ठिकाणी पुढे उभे राहिले. आणि पुढे काय होत आहे?
विभीषणा शरणागता सावे समरवे रघुनाथा, नामी नाही मरण व्रता निर्भयता श्रीरामे.
आणि लक्ष्मणाने सांगितलं, बिभीषणा, भ्यायची कारण नाही. या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करा, प्रभू रामचंद्राचं ध्यान करा आणि प्रभू रामचंद्राच्या नामामुळं या ठिकाणी कोणतंही संकट येणार नाही, मरण येणार नाही, घाबरायचं नाही. या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करा, असा त्या ठिकाणी लक्ष्मणानं बिभीषणाला सांगितलेलं आहे.
राम नामाचे अनुव्रते दोघे सोनंदे नाचती, ते दोघे देखून या लंकापती विस्मती चित्ती पायी झाला.
आणि त्या ठिकाणी लक्ष्मणाने सांगितलं, बिभीषणा, घाबरायची गरज नाही. या ठिकाणी आताची आता नामस्मरणाला सुरुवात करा. नामस्मरण घेतल्याच्या नंतर या ठिकाणी संकट टळतं, असं सांगितल्याच्या नंतर बिभीषण त्या ठिकाणी नामस्मरण घेऊ लागलेले आहेत आणि लक्ष्मण नामस्मरण घेतात आणि दोघांचा नामस्मरणाचा त्या ठिकाणी गजर चालू झालेला आहे. आनंदाच्या भरामध्ये डोलू लागलेले आहेत, नाचू लागलेले आहेत. असं त्या ठिकाणी राजा रावणानं बघितलं. राजा रावण चकित झाला. या ठिकाणी हे आपण निर्वाणीची शक्ती सोडली आणि आपल्या समोरचे जे योद्धे आहेत त्या ठिकाणी नाचू लागलेले आहेत, डोलू लागलेले आहेत. नेमकं कारण काय असा विचार राजा रावणाला पडलेला आहे.
मी सोडिली या शक्ती ते मर भय नाही चित्ती, दोघे सोनंदे नाचती निर्भय स्थिती सुमित्रा.
आणि त्या ठिकाणी राजा रावण मनामध्ये विचार करू लागलेला आहे, मी निर्वाणीची शक्ती सोडली, निर्वाणीची शक्ती सोडली तरी भीती वाटत नाही. लक्ष्मण आणि बिभीषण त्या ठिकाणी डोलत आहेत, नाचत आहेत. आता यांना मरणाची भीती नाही. या गोष्टीची त्या ठिकाणी विस्मय वाटू लागलेला, आश्चर्य वाटू लागलेले आहे.
नर वानर नामांकित मरण भये नाही भीत, ते देखून या लंकानाथ अति विस्मत पायी झाला.
आणि त्या ठिकाणी राजा रावणाने विचार केलेला आहे, या ठिकाणी जे वानर सैन्य आहे ते नामस्मरण घेतं, नामस्मरण घेतल्यामुळे ते घाबरत नाही. कसलाही योद्धा आला तरी त्याच्याबरोबर युद्ध करतात. अशी स्थिती राजा रावणाने त्या ठिकाणी पाहिलेली आहे. राजा रावण म्हणू लागलेला आहे, हे वानर सैन्य आणि त्या ठिकाणी काय विचार